म्हणून भगवंताला आणि बाबाला एकटीने प्रणाम करू. परमपूज्य परमात्मा एक सेवक timki टिमकीच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे आजची ही पंधरवाडी चर्चा बैठक दामोदरजी नंदनवार यांच्या निवासस्थानी सुरुवात झालेली आहे. आजच्या या बैठकीमध्ये सर्व सृष्टीचे विधाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित यांना माझा प्रणाम. तसेच आपले गोरगरिबाचे दुःखी कैवारी लोकाचे मानव धर्माचे महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित यांना माझा प्रणाम. आपली सर्वांची वाराणसी येथे बैठकीत उपस्थित यायला सुद्धा माझा प्रणाम. आजच्या बैठकीचे अध्यक्ष सोनवानीजी, बैठकीत उपस्थित आपले गट नंबर आपले उपस्थित आपले ठाकरेजी, वैद्यजी, कार्यकर्ताजी हे उपस्थित आहेत, यायला सुद्धा माझा प्रणाम. बसलेले ज्येष्ठ सेवक सेविका मुलबाळ उपस्थित आहे, सर्वांना माझा आदरपूर्वक नमस्कार. आताच आपापल्या परी सेवकांनी सर्व सेवक सेवकिनांनी सुंदर सुंदर काही margdarshan केले. बाबाची कृपा खूप महान आहे. धन्य आपले भगवान आहे. जिथं जाऊन तिथं आपल्या परमेश्वर आपल्याला वास करतो आणि आपल्याला वेळोवेळी संकटामध्ये आपल्याला परमेश्वर साथ देतो. असे आपले भगवंत आहेत ना. महान त्यागी बाबा जुमदेवची कृपा खूप महान आहे. स्वतःसाठी दुःख, स्वतःवर दुःख होते, दुःख दूर करून आपल्या सेवकाचे सुद्धा काही हजारो लोकांचे सेवकावरचे दुःख दूर केले त्या बाबांनी. त्या बाबाला आपण जन्मोजन्मी बी त्यांचे उपकार कधी फेडू शकत नाही, एवढे आपल्यावर सर्व सेवकावर असे काही उपकार आहेत का भरपूरच काही आहेत. धन्य ते कृपा आहे. आता ठाकरे भाऊनी सांगितलं, अनुभव सांगितलं टिमकीचं, कारण धन्य आहे. आज काही सेवकांनी समजायचं का ते अंगारा रक्षा, हे रक्षा म्हणते डोक्याला लावू नये, आपण अंगाला लावू नये. अरे भगवंताची कृपा खूप आहे. ह्या रक्षामध्ये काय असे काही सेवक म्हणतात ना, ते रक्षा लावणं सेवकांनी काही बंद करून दिलं कार्यकर्त्यांनी. पण महान त्यागी बाबा जुमदेवची कृपा महान आहे. ह्या रक्षामध्येच आपली रक्षण आहे. लक्षात ठेवजा, रक्षामध्ये रक्षण आहे. आणि हेच आपले भगवंत भगवंत आपली हर वेळा रक्षा करतो. आणि एक रक्षाचा मी तुम्हाला सांगतो, रक्षाचा स्वतःचा अनुभव सांगतो, दुसऱ्याचे तर पुष्कळ पुष्कळचे सेवकांचे असे अनुभव आहेत माझ्यापाशी रक्षाबद्दलचे, पण मी एक स्वतःचे एक अनुभव सांगतो. ज्या टायमाला मी मार्गामध्ये आलो, मार्गामध्ये जुडलो, माझी लहान बहीण इथं राहत होती, पक्का झालेला होतो. डिलिव्हरीच्या वेळाला पहिली मुलगी माझी दर्शना ते जन्माला आली होती. जन्माला आली आली होती माझी लहान बहीण एक इमरिता नावाची, ते आता उमरेडला आहे, ते पण एक बाबाच्या मार्गामध्येच आहे.
पहा ते रक्षा म्हणजे रक्षाचा मतलब असा असते, ते कडामण्याला दराला गेली तेव्हा आटा चक्क्या होत्या नाही. कडामण्याला दळण दळणाला गेली, चक्कीवर तिकून आली. आल्यानंतर तिला काय झपटलं काय नाही मला नाही माहीत, परंतु ते त्यावेळेस घरी आली आणि ते आपली बडबड करायला लागली, पोट दुखायला लागते म्हणले. तर मी म्हटलं ठीक आहे, काय हरकत नाही, ह्या आपल्या बाबाच्या स्थानावर कोणीचाच काही चालू शकणार नाही. मी एक तीर्थ बनवून दिलं आणि तिला पलंगावर बसवलं, तीर्थ बनवून दिलं. तेव्हा मला कोण आधी दिला नव्हता, कुणा आधी दिला नाही, परंतु एक तीर्थ बनवून दिलं. जे माझ्या कार्यकर्त्यांना सांगितलं त्याप्रमाणे एक तीर्थ बनवून दिलं, तीर्थ बनवून दिलं आणि त्याच्या अंगातून तर ते निघालं, तिच्या पोट बसला. पण ते काय म्हणत होती म्हणे, पलंग हलवते म्हणे. पहा भगवंताची घडामोड काय, त्या रक्षाचा मतलब तुम्हाला सांगतो, रक्षा कशी करते भगवंत. तर पहा ते रक्षा घेतली मी ना काही न सुचता फक्त तिच्या पलंगावर मी तीन बुका मारल्या. पहा रक्षा, तीन बुका मारल्या तर पलंगाले सोडलं आणि त्या दरवाज्यामध्ये जाऊन सन्या ते रांगू रांगू पाहत होते. आता केवढी कृपा, हा रक्षाचा मतलब समजून जायचा असं आहे का म्हणलं. तर तेव्हा मी त्या रक्षा घेऊन त्या दरवाजावर बुका मारल्या. आता दिसते का म्हणलं तुले काही? तर नाही म्हणे, आता काहीच नाही दिसत. म्हणलं गेले ते, आता जाऊ दे, तू सुख शांतीनं झोप म्हणलं, काही होत नाही, एवढी मोठी शक्ती आहे म्हणलं बाबाने दिलेली. बगर अनुभवाचा माणूस, म्हणजे तेवढा अनुभव नव्हता मला ज्या टायमाला नेमकाच मी मार्गामध्ये आलो होतो. आता बा रक्षाचा मतलब, जेव्हा माझी घरवाली मरणं पावली, भगवंतापाशी विलीन झाली, पोरं बारं घाबरले होते. माझी लहान मुलगी तर खूपच घाबरली होती. मला माहीत होतं बाबाची कृपा खूप काही मोठी आहे, महान आहे. बाबाने दैवी शक्ती हर सेवकाला दिली आहे आणि हर सेवकाच्या पाशी आहे. पण त्या रक्षानं काय होते म्हणून तुम्हाला सांगतो, मुलं झोपत नव्हते, मुलं झोपत नव्हते, मग का करायचं? मला भगवंतानी अशी काही बुद्धी दिली आणि मला आठवलं. तर पहा ते रक्षा घेतली आणि बाबाला सांगितलं, बाबाच्या पाटापाशी उभा राहिलो, परमेश्वरा मुलं झोपत नाही, मुलं घाबरले आहेत, याचं कसं काय, झोपले पाहिजे, सुखानं राहिले पाहिजे, याच्या अंगातली याच्या मनातली भीती पूर्णपणे गेली पाहिजे. आता मी अनुभव सांगत नाही असे कधी कधी तुम्हाला सांगतो, पण वेळेच्या अनुसार कधी कधी सांगा लागते. त्या रक्षाचा मतलब निघाला म्हणून तो रक्षाचा मतलब समोर आला, तुम्हाला सांगतो. जेव्हा ते रक्षा घेतली, मी कोणाला नाही सांगितलं, मुलाला नाही, बालाला नाही, कोणाला नाही सांगितलं. मला माहीत होतं भगवंत आहे, वेळेच्या वेळेच्या अनुसार परमेश्वर आपल्याला साथ देते. घरच्या घरच्या लोकांवर कधी आपत्ती असली त्याचा आदेश आदेश नसला तरी चालते, घरचा मोठा ग्रस्त जो बी असते त्यांनी स्वतःवरून भगवंतापाशी विनंती करून त्या रक्षेचा उपयोग करा. परमेश्वर रक्षावर रक्षण करते, लक्षात ठेवजा.
तेव्हा मी भगवंतापाशी रक्ष रक्षा घेतली. भगवंताला सांगितलं का भगवंता हे असं पोराबाराला भित्री नको, पोराबारा शांत रूपानं झोपलं पाहिजे, हे भित्री नको बाबा आम्हाला. मी तर नाही तो भेद, परंतु हे मुलं बाळा सप्पा धांदरून गेले होते. जेव्हा भगवंताची रक्षा घेतली, मोठ्या मुलीला माहीत आहे, मोठ्याच मुलीला माहीत आहे, ते बराबर लक्ष ठेवायचे. जेव्हा भगवंताची रक्षा घेतली ना, मारली फूक त्या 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 दरवाजाकडे, त्या घराले, त्या रूममध्ये, दुसरी फूक मारली तिकडे, तिसरी फूक मारली तिकडे, अशा सात फुका कातर अशा मारल्या मी. पूर्ण घराच्या खिडकी दरवाजावर सर्व बाबाच्या फुका मारल्या, बाबाचं नाव घेऊन रक्षानं फुका मारल्या. त्या दिवसापासून सर्व मुलं सर्व मुलं शांतपूर्वक झोपायला लागले आणि कोणी भित्री नाही राहिली मनामध्ये, नाही काही नाही काही नाही काही. तर पहा केवढी मोठी कृपा महान आहे भगवंताची. फार टाईम राहिलेला नाही आहे. लगेच ते काही अनुभव आहेत ह्या रक्षाचे मतलब म्हटलं तर एका सेवकाचा पण अनुभव आहे. आणि आज सेवक म्हटलं तर काही सेवकाने त्या रक्षाला आज कपाळाला लावायची सुद्धा मनाई केली. पण सेवकांनो असं काही समजा नको, पा पाटावरची रक्षा घ्यायची आणि ते कपाळाला लावायची, भगवंत आपली रक्षण करते हे लक्षात ठेवजा. वेळोवेळी आपल्याला परमेश्वर साथ देते. सेवकाचा मुलगा असे किंवा मुलगी असे किंवा बाई मनुष्य असे किंवा सेवकीन बाई असे किंवा सेवक भाऊ असे, ते परमेश्वराची कृपा आहे. म्हणून खूप काही अनुभव आहे माझ्या जीवनामध्ये, तुम्हाला सांगतो. पण आता टायमाच्या अनुसार आपल्याला एवढंच बोल बोलून मी आपले दोन शब्द तर पूर्ण करतोच. ज्या दिवशी एकतीस डिसेंबर होती तुम्हाला सांगतो, एकतीस डिसेंबर होती, वाजले बारा, फटाके फुटायला लागले, फटाके फुटायला लागले तेव्हा मी उठलो. मा आम्ही चेतेच होतो तसे सर, मी उठलो म्हणजे बसलोच होतो. उठलो, मुलाला म्हटलं आणि मुलीलाही म्हटलं, आम्ही तीनच जीव राहतो सध्या घरी, एक मुलीचं लग्न झालं, एक मुलगी पुण्याला. त्याला म्हटलं आज आता भगवंतापाशी प्रणाम करूया आणि आपण जयघोष करूया. तेव्हा भगवंताला मी अर्जी केलं, प्रणाम केला आणि भगवंताला म्हटलं, ए भगवान बाबा परमपिता परमेश्वरा, बुद्धीचे विधाता माझे भगवान बाबा हनुमानजी, माझे परमपिता परमेश्वरा, माझे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी, ह्या एका वर्षामध्ये ह्या ह्या आजपर्यंत जन्मा ज्या दिवसापासून मार्गात आलो त्या दिवसापासून तर चुक्या आपल्या हाताने झाल्या, ज्या बी काही झाल्या असतील याची तर क्षमा केली भगवंताने. पण ह्या एका वर्षामध्ये कदाचित माझ्या हाताने, मुलाबाळाच्या हाताने किंवा परिवाराच्या हाताने किंवा मोठ्या मुलीच्या घरच्या परिवाराच्या हाताने, कदाचित आमच्या कडामण्या शाखेच्या सर्व सेवकाच्या हाताने ह्या जुन्या वर्षामध्ये ज्या बी काही चुका बोला झाल्या असतील, कळत न कळत कळत न कळत, तर आम्हा सर्व सेवकांना आम्हाला सर्व सेवकांना आम्हाला क्षमा करा, क्षमा करा आणि क्षमा करा. आणि समोरच्या ह्या उद्यापासून आजपासून लागला ह्या नवीन वर्ष, सर्व आम्हाला, आमच्या परिवाराला, घर कुटुंब परिवाराला, सर्व कडाण्याच्या सेवकाला, सर्वांना सुख शांतीला जाऊ द्या आणि त्याच्या कामात धंद्यामध्ये येत द्या, त्याच्या प्रपंचामध्ये येत द्या, असं त्या परमेश्वरापाशी मी अर्जी केलो. त्या टायमाले सर्व सेवकाला मी आपल्या घर परिवाराकरून, आपल्या घर कुटुंब परिवाराकरून सर्व सेवकांना अशी शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो. आणि असं काही सेवकाच्या हातानं, एकामेकाच्या हातानं जरी काही भूलचूक झाली असेल, आपण एकमेक सेवक असतो, एकामेकाला सुद्धा बोलतो, लक्षात ठेवूया. आमच्या हाताने बाबा एकामेकाला काही बोलण्यामध्ये काही भूलचूक झाली असेल तर याची सुद्धा भगवान बाबा हनुमानजी आम्हाला क्षमा करजा आणि सर्व सर्व सेवकांचे असे रस्ते खुले करून देजा. आणि भरभराट्यानं बाबा ह्या सर्व सेवकांचे सुखी जीवन असं जगण्यासाठी तुम्ही त्यांना शक्ती मिळवून देजा, असं मी तुमच्यापाशी अर्जी करतो भगवंताला आणि बाबा हनुमानजीला आणि महान त्यागी बाबा जुमदेजीला. आणि मग तेथून आपल्या परमेश्वरापाशी जयघोष केला आणि सर्वांना नमस्कार केलो आणि सुखानं झोपलो भगवंता, सुखानं झोपलो. एवढं बोलून मी आपले दोन शब्द पूर्ण करतो आणि जागा घेतो. सर्वांना माझ्या आदरपूर्वक नमस्कार, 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 नमस्कार.